विधान परिषदेच्या उस्मानाबाद, लातूर, बीड स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपाचे सुरेश धस 74 मतांनी विजयी झाले आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार अशोक जगदाळे यांचा सनसनाटी पराभव केला. भाजपाचे उमेदवार सुरेश धस यांना 526 मतं तर राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष उमेदवार अशोक जगदाळे यांना 452 मतं मिळाली. नोटाला एक मत तर 25 मतं बाद ठरली. सांकेतिक आकडे लिहिलेले असल्याने 25 मतं बाद करण्यात आली. सुरेश धस विजयी होताच भाजपाच्या कार्यकर्त्यांनी बुलडोझरमधून गुलाल मुक्त उधळण केली. त्यानंतर धस यांची खांद्यावर घेऊन मिरवणूक काढण्यात आली. बेटा बेटा होता है और बाप बाप होता है असा टोला सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंना लगावला आहे. काय म्हणाले सुरेश धस हे ऐकूयात.
भारतीय जनता पार्टीचा मी उमेदवार आहे. घड्याळ घातलेले जे हात असतील त्यांनीही बऱ्यापैकी मला मदत केलेली आहे. आणि घड्याळ घातलेल्या हातांनी मदत केलेली आहे.
कोणी केलेली आहे?
आणि हे समोरचे जे लोक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसनी या अशा काही कृत्या आणि हे जे वाटप केलंय स्मार्ट वॉच, किचन, हे गोरगरीब नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सभापती यांच्यावरती नजरा ठेवायच्या ऐवजी राष्ट्रवादी काँग्रेसने तुमच्या पक्षामध्ये तोडपाणी कोण करतात त्यांच्यावरतीच कॅमेरे लावले तर फार बरं होईल.
काँग्रेसची किती मदत झाली?
नाही, मला सगळ्याचीच मदत झालेली आहे.
धनंजय मुंडेला काय सांगाल तुम्ही?
नाही, धनंजय मुंडे बाप बाप होता है, बेटा बेटा.
काँग्रेस.
याला दिला, ज्यांना धक्का बसला असेल त्यांना आता कळलं असेल की भारतीय जनता पार्टीची ताकद काय आहे.
धनंजय मुंडे यांनी बरेच आरोप केले.
खरं तर आरोप करणाऱ्यांनी ज्यांनी मस्तीत ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला त्यांना हा धक्का आहे. जोर का झटका धीरे से लगे.